नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, आजपासून सर्वांना खुशखबर. एक जानेवारी सोमवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. नऊ वर्षाच्या पहिल्याच दिवशी म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी न्यासाचे आचार्य किशोरजी व्यास हे विठुरायाला निमंत्रणाच्या अक्षता देण्यासाठी येत आहे. सकाळी ते विठ्ठल मंदिरात जाऊन देवाच्या पायावर राम मंदिर उद्घाटन सोहळ्याची निमंत्रण पत्रिका आणि अक्षता ठेवतील. तसेच रामरायाला विठुरायाकडून ज्ञानेश्वर माऊलींचे चांदीचे पसायदान भेट म्हणून देण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एस टी महामंडळाच्या बसमधील आसनांच्या क्रमांकांमध्ये आता बदल करण्यात आला आहे. दिव्यांगांसाठी पाठीमागे असलेले राखीव आसन आता पुढे आणण्यात आले आहे. तर विधिमंडळ सदस्यांना एक आणि दोन ऐवजी सात व आठ क्रमांक राखीव करण्यात आला आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळाने सोमवार एक जानेवारीपासून नवीन राखीव आसन क्रमांक लागू केले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. स्वस्त धान्य दुकानदारांच्या अनेक मागण्या शासन स्तरावर प्रलंबित आहे. सदर मागण्यांसंदर्भात अद्याप योग्य कारवाई न झाल्याने अकोला जिल्हा रास्त भाव रास्त दुकानदार व केरोसिन परवानाधारक संघटनेच्या वतीने सोमवारपासून बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील धान्य वितरण व्यवस्था कोलमडण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यभरातील चाळीस दुष्काळी तालुक्यांमधील तब्बल एक हजार एकवीस महसुली मंडळांना सरकारकडून मोठा दिलासा मिळाला आहे. राज्य सरकारच्या सहकार आणि पणन विभागाने शेतीशी संबंधित कर्ज वसुलीस स्थगिती देत कर्जाचे पुनर्गठन करण्याचे आदेश काढले आहेत. त्यामुळे दुष्काळी पट्ट्यामधील लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कोरेगाव भीमा येथील ऐतिहासिक विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी सोमवारी पहाटेपासूनच भीमसैनिकांनी गर्दी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील भीमा कोरेगाव येथे दाखल होत भल्या पहाटे विजयस्तंभाला अभिवादन केलं. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नवीन वर्ष सुरू होताच सरकारी कर्मचाऱ्यांना एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. ती म्हणजे केंद्र सरकारने अवयव दानासाठी आपल्या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त सुट्ट्या देण्याचा निर्णय घेतला आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की आधी सरकारी कर्मचाऱ्यांना अवयव दानासाठी तीस दिवसांची रजा दिली जात होती, मात्र आता या रजा वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. दुष्काळ सदृश परिस्थितीमुळे जिल्ह्यातील एक्कावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या पीक कर्ज वसुलीला शासनाकडून स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील एक लाख चार हजारावर शेतकऱ्यांना दि-, दिलासा मिळणार असून संबंधित शेतकऱ्यांना खरीप दोन हजार तेवीसच्या हंगामात एक हजार एकशे वीस कोटी चौऱ्याहत्तर लाखांचे कर्ज वितरित करण्यात आले. शासन निर्णयामुळे या पीक कर्जाचे पुनर्गठन होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नियमित कर्ज फेडणाऱ्या प्रत्येक पात्र शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये मिळण्यासाठी प्रोत्साहनपर अनुदान मिळण्यासाठी स्पेशल ड्राईव्ह घ्या. एकही पात्र शेतकरी अनुदानापासून वंचित राहता कामा नये, असे निर्देश महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सरकार पावला पावलावर आपली भूमिका बदलत असल्याने आम्ही वीस जानेवारीला मुंबईला चाललो आहोत. या आंदोलनावेळी एकाही मराठ्याने घरी थांबू नये. आता ओबीसीमधून आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेतली जाणार नाही, अशी भूमिका मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वीज ग्राहकांना त्यांच्या मर्जीनुसार वीज वापराचा खर्च निश्चित करण्याचा अधिकार देणारे प्रीपेड स्मार्ट मीटर बसविण्याची तयारी सुरू झाली आहे. थकबाकीला आवर घालण्यासाठी वीज कंपन्या आता स्मार्ट मीटर घेऊन येत आहे. त्यामुळे रिचार्ज केल्यानंतरच वीज मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. यावर्षी राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमधून सुमारे पंधरा हजार शिक्षकांनी आंतरजिल्हा बदलीसाठी अर्ज केले होते. या आता या शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्या झाल्या असून बदलीचे हे आदेश ऑनलाईन पद्धतीने पाठवण्यात आले आहे. राज्यातील झेडपीच्या चार हजार शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्या केल्या असल्याची माहिती मिळाली आहे. या बदल्यांमध्ये स्वतःचा जिल्हा मिळाल्याने शिक्षकांमध्ये आता समाधानाचे वातावरण असणार आहे. त्यानंतर बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की मुंबईला स्वच्छ करताना प्रदूषण रोखण्यासाठी देखील काम करायचं आहे. मोठ्या प्रमाणात झाडं लावली पाहिजे. ज्या ठिकाणी काम सुरू असल्याने झाडं कापली जातात त्या बदल्यात इतर ठिकाणी झाडं लावली गेली. शिवडी न्हावा शेवा हा प्रकल्प करताना एकही फ्लेमिंग आपल्याकडून जाणार नाही याची काळजी आम्ही घेतली, असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले आहेत.